यानंतर
आजच्या विधानमंडळाच्या वतीने हा जो निरोप समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे, त्यानिमित्त उपस्थित असलेले आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आदरणीय नार्वेकर साहेब, आदरणीय नीलमताई, सन्माननीय विरोधी पक्षनेते साहेब या ठिकाणी आता उशिरा आलेले माननीय सत्तार साहेब, सावे साहेब, आमचे भाई आणि सर्व माझ्याबरोबर निरोप समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व माजी सन्माननीय सदस्य या ठिकाणी माझ्यासह मी पण आज म्हणजे तसं आम्ही 21लाच माजी झालोय, पण हा समारंभ या ठिकाणी आज नीलमताईंनी आणि विधानमंडळाने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल आभार. आणि हे सर्वोच्च सभागृह आहे, उच्च सभागृह आहे, ज्येष्ठांचं सभागृह आहे, बुद्धिवाद्यांचं सभागृह आहे. परंतु काय की काही कालावधीच्या नंतर या सभागृहामध्ये पूर्वी फार ज्येष्ठ लोक राहायचे, परंतु आता ज्येष्ठ न राहता 50च्या आतील सुद्धा बऱ्यापैकी सदस्य यायला लागलेत, 30-35. आणि माझा येण्याचा योग या सभागृहामध्ये अतिशय योगायोगाने आहे. तसा मी या सभागृहाचा सदस्यच नव्हतो. मी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आणि आम्ही 1999च्या बॅचवाले आहोत. 99ला आम्ही पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीकडनं निवडून आलो आणि दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीकडनं आलो 2004ला आणि 2009ला मात्र मला अजितदादांकडनं घड्याळाकडनं संधी मिळाली.
परंतु 1999ला देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मी, कारण आम्ही त्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये फार ज्युनियर असायचो, तर चौथ्या पाचव्या बाकावरती आमचे नंबर असायचे. आणि त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब भाषणं करायची आणि त्यांच्या भाषणाचा आणलेला गठ्ठा जो आहे तो माझ्याच टेबलच्या समोर असायचा आणि मी एक एक कागद काढून द्यायचो आणि ते तसे तसे भाषण करीत बसायचे. ते भरपूर तास दीड तास कोणत्याही विषयावरती, अर्थ या विषयावरती सुद्धा ते दीड दीड तास बोललेले मी पाहिलं. आणि अगदी नवीन सदस्यापैकी सर्वांचं लक्ष वेधून घेण्याचं काम ते करायचे आणि त्यांना त्यांच्याच ऑफिसकडून आणलेलं, म्हणजे ज्या PA वगैरे सर्व सहकाऱ्यांनी आणलेलं ते सगळं मटेरियल पुरवण्याचं काम ही जबाबदारी माझ्याकडे असायची आणि ती मी करायचो. कारण पुढं मुंडे साहेब, खडसे साहेब हे सगळी मंडळी पुढं बसलेली असायची आणि त्यांच्या खूप चौथ्या पाचव्या बाकावरती आम्ही बसलेलो असायचो. आणि 99ला त्यांचा एक आणखी एक साथीदार मी होतो. त्यावेळेस जे पहिल्यांदा आले होते ते या नरिमन पॉइंट पासून निघायचे, ते एंड पॉइंट पर्यंत जायचे आणि तिथून माघारी यायचे. आणि एक करेला ज्यूस असायचा पूर्वी, ते जर्मलच्या डब्यामध्ये दिलेला, आणि तो करेलाचा ज्यूस बरेच लोक घ्यायचे. ते आम्ही पण साहेबांना म्हणायचो त्यावेळेस, घेता का साहेब? ते बी म्हणायचे द्या. म्हणून करेल्याचा ज्यूस सकाळचे पार्टनर ते जेवढे चालायचे तेवढे मी काय कधी चाललो नाही, अजूनही चालत नाही, परंतु त्यांनी त्यावेळेस हिस्ट्री करून दाखवली होती आणि त्यांनी स्वतःचं वजन हे खूप मोठ्या प्रमाणावरती कमी केलं होतं. आजही ते त्याच्यावरती कसं शक्य करतात माहिती नाही, परंतु ते या ठिकाणी आम्हाला त्याचं कौतुकच आहे. आणि पुढे 2014ला मी त्यावेळेसही घड्याळ चिन्हावरती होतो, परंतु मुंडे साहेबांची डेथ झाल्यामुळं दुर्दैवानं त्या इलेक्शनमध्ये सिंपत्तीची लाट खूप मोठ्या प्रमाणात आली आणि घड्याळाच्या सम दिसणारं एक चिन्ह होतं कॅरम बोर्ड. त्या कॅरम बोर्डाला आमच्या मतदारसंघात 22,000 मतं पडली आणि मी 5,000 मतांनी इलेक्शन हरलो होतो आणि त्याच्यामुळं आम्ही रिकामे राहिलो. आणि पुढं परत माननीय मुख्यमंत्री त्यावेळेस देवेंद्रजी होते, त्यांनी बोलावून घेतलं आणि पुन्हा आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर त्या ठिकाणी आलो. आणि मी काही म्हणलंही नव्हतं, परंतु त्यांनी आणि तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजाताई होत्या, दोघांनी म्हणले अमुक अमुक जागा तुला लढवायची, तर मला कोणती जागा लढवायला लावली? आदरणीय मुंडे साहेब असताना सुद्धा बीड, लातूर, उस्मानाबाद ही जागा आमच्या भाजपचं फक्त डिपॉझिट वाचवायचं किंवा घालवायचं यासाठीच आमची जागा लढवली जायची आणि ते कधीही आमचं डिपॉझिट सुद्धा वाचलं नाही. अशा जागेवरती मला उभं त्या ठिकाणी केलं. आदरणीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब त्यावेळेस मला वाटतं नगर विकास विभागाचे मंत्री होते. उद्धव साहेब मुख्यमंत्री नव्हते परंतु शिवसेना नेते होते. त्यांनीही त्यावेळेस आदेशित, एकत्रित शिवसेना होती, आदेशित केलं. आणि आज जे सावंत साहेब मंत्री महोदय आहेत त्यांनी आदेशित करून शिवसेना आणि आपल्या भाजपाची एकत्रित मतं आणि आणखी काही मतं जास्तीची मिळून मला इथे येण्याची संधी त्या निमित्तानं मिळाली. अन्यथा आणि मिळाली त्याच्याबद्दल साहेबांचं सर्वांचा आभार, परंतु परत आयुष्यामध्ये सुद्धा ती जागा मी लढवणार नाही हे अगोदरच मी ठरवलेलं आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून शिंदे साहेब इथे आहेत, दादा आहेत, फडणवीस साहेब इथं आहेत, आमच्यासारख्या माणसांचं आईशपथ काम नाही ते. पण झालं, धकलं ते धकलं, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था आणि तेही 1100-1100 मतात. आता रामदासजी आंबेडकर साहेबांनी इथं जागा लढवली, ते पण वर्धा आणि आणखी 2 जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतात. मला वाटतं आपले विरोधी पक्ष नेते साहेब यांनी सुद्धा ती जागा लढवलेली आहे. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी लढवली तर मला वाटतं सचिन भाऊ ते परत अजिबात इच्छा व्यक्त करत नाहीत पुन्हा त्या जागेवरती लढायची. तसं मी सुद्धा म्हणतो की आमच्यासारख्या गरीब माणसांची ते कामं नव्हे अशी एकंदरीत परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तेव्हा आलोत आम्ही, रामराजे साहेब, मेटे साहेब, जानकर साहेब, भाई गिरकर साहेब, दरेकर साहेब, आत्ताचे विरोधी पक्षनेते, तत्कालीन विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेब, आमचं या सर्वांशी म्हणजे काही वेळा भांडण काही वेळा चांगलं असं मिळून या ठिकाणी आम्ही काम केलं. निश्चितपणे जे आयुध आम्हाला वापरायची संधी मिळाली त्यातनं आम्ही आदिवासी विभागातला कौशल्य विकास घोटाळा असेल तो माझ्या प्रश्नावरती त्या ठिकाणी पुढे आला. आरोग्य विभागातला सुद्धा म्हणजे जो 297 कोटीच्या संदर्भातला विषय झाला तो मांडता आला. वैद्यकीय शिक्षणच्या बाबतीत, धाराशिव नगर पालिकेच्या बाबतीतला काही प्रश्न सोडवता आली. प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा पुण्याच्या अनियमिततेच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा अधीक्षकाच्या निलंबनापर्यंत त्या ठिकाणी प्रकरण गेलं. आणि आदिवासी असतील, दीन दलित दुबळे असतील, 12 बलुतेदारांचे प्रश्न या ठिकाणी, मराठा समाज, धनगर समाज यांचेही प्रश्न मांडण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. पोलीस पाटील, अंगणवाडी ताई, पोलिसांचे प्रश्न आणि कोरोना काळातील काम केलेल्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा प्रश्न मांडण्याची संधी या निमित्तानं मिळाली. आणि सर्वात महत्त्वाचं माझी विनंती राहील, कारण ऊस तोडणी, मी आल्यापासून ऊस तोडणी कामगारांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये, कारण तो बीड जिल्हा आहे, आदरणीय मुंडे साहेब त्याच्यामध्ये काम करायचे, नंतर पंकजाताई, मी त्यांच्याबरोबर सहकारी म्हणून काम करतो आणि पवार साहेब कारखानदारांचे प्रतिनिधी म्हणून लवादाला, दोघांच्या, मुंडे साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या लवादाला मी अनेक वेळा त्या ठिकाणी गेलेलो आहे. तर आणि आता अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील साहेब त्याच्यामध्ये काम करतात. आमच्या हर्षवर्धन पाटील साहेबांनी सुद्धा त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम केलं आणि यावेळेस आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्याच्यात लक्ष घातलं. मागे महिलांचे गर्भाशय काढण्याचं एक मोठं प्रकरण, मी या स्टेजवरती का म्हणतोय, ज्याच्याशी संबंधित सगळे लोक आहेत, हे निलमताईंनी सर्वात अगोदर पुढे आणलं. निलमताईंनी त्या बाबतीतला प्रश्न पुढे आणला की खरोखरच बीड जिल्ह्यामध्ये युट्रस म्हणतात त्याला, महिलांचे मोठ्या प्रमाणावरती गर्भाशय काढण्याचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये झाला होता आणि त्याच्या बाबतीतला आवाज निलमताईंनी उठवला होता आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद आरोग्यमंत्री योगायोगाने एकनाथराव शिंदे साहेब झाले होते त्यावेळेस, आणि त्यांनी पहिल्यांदा एकनाथराव शिंदे साहेबांनी आरोग्यमंत्री म्हणून या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष दिलं होतं. तोही प्रश्न असेल आणि PCPNDTच्या ऍक्ट अंतर्गत तातडीने काही ठिकाणी गुन्हे दाखल करणे असेल, हे त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावरती काम केलं होतं, म्हणून त्यांनाही विनंती आहे. आणि विधी व न्याय विभाग हा माननीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्याकडे आहे आणि हे मी एक कारण आल्यापासून आमच्या ऊसतोड कामगारांच्या कायद्याच्या बाबतीत मी बोलत होतो, तर कायदा अशासकीय विधेयक माझं स्वीकृत झालेलं आहे आणि विधी व न्याय विभागाकडे गेलेलं आहे. तर निलमताई, मुख्यमंत्री महोदय आणि देवेंद्रजी, आपण जर लक्ष दिलं तर हा निश्चितपणे कायदा होईल, कारण याच्यामध्ये ऊसतोड कामगारांचे मोठ्या प्रमाणावरती शोषण होतंय आणि मुकादमांना सुद्धा अक्षरशः फाशी घेण्याची पाळी मोठ्या प्रमाणावरती यायला लागली. असंख्य चुकीच्या पद्धतीने गुन्हे एकमेकावरती दाखल होत आहेत.
काही ठिकाणी अपहरणाचे गुन्हे दाखल होत आहेत, काही ठिकाणी अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होत आहेत. कारण याच्यामधला कामगार जो आहे तो आता शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या वर्गाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे आणि सगळ्याच समाजाचे गोरगरीब माणसं या क्षेत्रामध्ये काम करतायत, म्हणून आपण लक्ष द्यावं. आणि कारखानदाराची बाजू हे प्रभावीपणे किंवा त्यांनाही समजून सांगण्याचं काम अजितदादा करतात, त्याच्यामुळे दादा इथं आहे. तर हा कायदा व्हावा. आम्ही जरी आता या सभागृहातून या ठिकाणी रिटायर होत असलो तरी सुद्धा पुढं ही सर्व मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनी या कायद्याच्या संदर्भात लवकरात लवकर काहीतरी निर्णय करावा अशा प्रकारची विनंती आहे. आणि सर्व माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विधानमंडळाचे दोन्ही प्रमुख मंडळी इथं आहेत, विरोधी पक्षनेते इथं आहे. आमचं एकच शल्य थोडंसं जाणवलं, मी काही शिक्षकांचा वगैरे दुश्मन नाहीये साहेब बरं का, परंतु आमच्या सभागृहामध्ये सगळ्या प्रश्नांपेक्षा शिक्षकांच्या प्रश्नावरती जास्त चर्चा होते. हा, कारण काय होतंय की शिक्षकांचेही बऱ्यापैकी आमदार आहेत प्रतिनिधी म्हणून आणि पदवीधरचेही आमदार आहेत आणि दोन्ही बाजूचे सगळ्या पक्षाचे 12-13 माणसं एकाच वेळेस उठतात आणि आमचे प्रश्न मांडायचे म्हणतायत. म्हणून शिक्षकांच्या प्रश्नावरती चर्चा होते, होऊ द्या, माझं मत नाही, परंतु दीन दलित दुबळ्या आणि गरीब माणसाच्या इतर वर्गाची सुद्धा चर्चा वरिष्ठ सभागृहामध्ये व्हायला पाहिजे. जेवढी व्हायला पाहिजे तेवढी होत नाहीये. त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त संख्येने इथे लोक आहात, त्याच्यामुळं तुमचं, आणि मला काही म्हणायचं नाही शिक्षकांच्या ह्याच्याबद्दल, परंतु शिक्षकांच्या पदवीधराच्या किंवा शिक्षकांच्या निवडणुकीत सुद्धा नथनी पैठणी इथपर्यंत आमच्या कानावरती यायला लागलं, हे सुद्धा कुठंतरी दुर्दैव आहे असं मला वाटतंय. काल परवाची चर्चा आहे, मी जास्तीचं पुढचं बोलत नाही, परंतु नथनी आणि पैठणीपर्यंत जर शिक्षकांची निवडणूक जात असेल तर मग आमच्यासारख्या माणसांनी तर काय करायचं असा प्रश्न काहीसा पडण्यासारखं त्या ठिकाणी होतोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माननीय अजितदादा आणि माननीय देवेंद्रजी इथे आहे. आता त्यांनी सुरुवात केली दादांनी आणि खुंटेफळ साठवण तलावाची आता आमची 1400 कोटी रुपयाची निविदा आपण काढली देवेंद्रजी, आणि तिला निविदा काढून तिचं काम सुद्धा चालू केलं, ज्याच्यामुळं कायमस्वरूपी आमचा जो आष्टी तालुका दुष्काळी होता तो तालुका आता निश्चितपणे पाणी त्या ठिकाणी येणार आहे पुढच्या वर्षभरामध्ये. विनंती एकच आहे की आम्ही 400 कोटीची मागणी केली, तेवढी एक मान्यता उद्याच्या बजेटमध्ये आम्हाला द्यावी, एवढंच विनम्र विनंती करतो. आणि आमचं काय करायचंय ते देवेंद्रजींच्या हातात आहे आणि माझा आणि राम शिंदेचा दोघांचंही काय करायचंय ते त्यांनी ठरवावं. तिघांनी म्हणजे शिंदे साहेबांनी, आपण सर्वांनी मिळून, परंतु आमचा सर्वस्वी जबाबदारी ही तुमच्याकडे आहे आणि मागे तुम्ही जे बोललात त्याप्रमाणे आपण करावं एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.